वर्षा इंडस्ट्रीजमध्ये चोरी, पोलिसांनी केला दोन लाख सत्तेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त. खंजिरे इंडस्ट्रीज शहापूर येथील प्लॉट क्रमांक तीनशे एकाहत्तरमध्ये असलेल्या वर्षा इंडस्ट्रीज या वर्कशॉपमध्ये चोरीचा प्रकार उघडकीस आला. व्हीएमसी मशीनचे आउटर रेसचे छप्पन जॉब चोरीस गेले होते. या प्रकरणी शहापूर पोलीस स्टेशनमध्ये मनोज शिवाजी लोखंडे, राहणार सोलगेमळा इचलकरंजी यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी तत्काळ तपासाची चक्रे फिरवत संशयित आरोपींचा माग काढला आणि दोन दिवसातच चोरीस गेलेला संपूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात यश मिळवले. या प्रकरणी सूरज महादेव पाटील वय सत्तावीस वर्षे, राहणार गणेशनगर शहापूर, शैलेश संभाजी कुंभार वय एकोणतीस वर्षे, राहणार तारदाळ, राजू मारुती वडर वय बत्तीस वर्षे, राहणार भाटलेमळा शहापूर, सद्दाम इसाक सुतार वय बावीस वर्षे, राहणार दत्तनगर शहापूर, ऋषिकेश बाबासाहेब पाटील वय पंचवीस वर्षे, राहणार दत्तनगर शहापूर, गणेश सुरेश आडेकर वय अठ्ठावीस वर्षे, गणेशनगर इंडस्ट्रीज रोड पुरोहित प्लाझा समोर शहापूर अशा एकूण सहा जणांना अटक करून व्हीएमसी मशीनचे आउटर रेसचे छप्पन जॉब, एक ऑटोरिक्षा आणि एक मोटरसायकल असा एक दोन लाख सत्तेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक श्री सचिन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक श्री महावीर कुटे, सहाय्यक फौजदार बबन माळी, ज्ञानेश्वर बांगर, प्रमोद भांगरे, होमगार्ड विवेक चव्हाण, अर्जुन दळवाई, महेश शेळके यांनी तपासाकामी सहभाग घेतला होता. या शहापूर पोलिसांना आलेल्या यशामुळे औद्योगिक वसाहतीमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. M S fifty one न्यूजकरिता मुबारक शेख.